मराठा समाज जातीयवादी असता तर मुंडे साहेबांना निवडूनच दिलं नसतं, असं सूचक विधान मनोज जरांगेंनी केलंय. मराठ्यांना तुम्ही विरोधक समजत असाल तर मग ते तुम्हाला कसे निवडून देतील, असं सूचक विधान जरांगेंनी मुंडे बहीण भावाला उद्देशून केलंय. माजलगाव इथल्या संवाद बैठकीत जरांगेंनी पंकजा आणि धनंजय मुंडेंना अप्रत्यक्ष टोला लगावलाय.
विनाकारण आम्ही तुम्हाला सांभाळले, तुम्ही आम्हाला शत्रू म्हणायला लागला. मराठा जर यांच्या विरोधातला असता तर गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना मराठ्यांनी इतक्या मतांना निवडूनच दिलं नसतं. त्यांच्या मुलीला दोनदा खासदार केलंच नसतं, त्यांच्या पुतण्याला आमदार केलंच नसतं आणि त्यांच्या दुसऱ्या मुलीला सुद्धा आमदार केलं नसतं. एवढं मदत करू तुम्ही जर आम्हाला विरोधकच समजत असला तर मराठा कसे निवडून देतील रे तुम्हाला? एवढं समजून तुम्ही आमच्याच मागे लागणार. तुम्ही आहे तरी किती? 6 लाख तर 6.5 लाख तर मी एकटे घेतले, त्याच्यात 3 लाख 3.5 लाख मुसलमान.